नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे आता जे काही वाढीव अनुदान आहे अडीच हजार रुपये, तर ते नेमकं कोणाला मिळणार आहे, यासाठी कोण कोण पात्र असणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर या योजनेचं वाढीव अनुदान जमा होणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, दोन सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार दिव्यांग बांधवांचं जे काही पेन्शन आहे तर त्याच्यामध्ये एक हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तर अगोदर दिव्यांग बांधवांना पंधराशे रुपये मिळत होते, तर त्याच्यामध्ये वाढ करून हे पैसे आता अडीच हजार रुपये करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर याच निर्णयामध्ये पुढे सांगण्यात आलेलं आहे की हे अडीच हजार रुपये आता दिव्यांग बांधवांना ऑक्टोबर महिन्यापासून मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो, पुढच्या महिन्यापासून अडीच हजार रुपये आपल्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु संभ्रम असा निर्माण झालेला आहे की यामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दिव्यांग बांधव आहे, त्यानंतर विविध आजाराने पीडित असलेल्या व्यक्ती पण आहेत, त्यानंतर विधवा महिला पण आहे आणि इतर निराधार आहे. त्यामुळे बऱ्याच जणांचे कॉमेंट्स येतात की सर, मी कर्करोगाने आजारी आहे, म्हणजे कॅन्सरने आजारी आहे किंवा इतर आजाराने पीडित आहे, तर मला हे पेन्शन मिळणार का? तर मित्रांनो, अशा प्रकारचा प्रश्न अनेक जण कॉमेंट्स करून विचारत आहे. त्याचबरोबर निराधार बांधव सुद्धा विचारत आहे की जर दिव्यांगांचे वाढले तर मग आम्हाला पण मिळणार आहे का? त्याचबरोबर विधवा महिला सुद्धा विचारत आहे की सर, आमचे पैसे कधी वाढणार? तर मित्रांनो, या संदर्भात की सध्या दिव्यांग बांधवांचे पैसे वाढलेले आहे, पेन्शन वाढलेलं आहे आणि त्याचं एक प्रमुख कारण आहे की त्यांची जी काही मागणी होती ती खूप मोठ्या प्रमाणात होती आणि बच्चू भाऊ कडूंनी जे काही आंदोलन चालवलेलं होतं त्यांच्यासाठी, त्या आंदोलनाची दखल घेऊन शासनाला तात्काळ निर्णय घ्यावा लागला आणि एक घोषणा करावी लागली होती अठरा जुलैला की दिव्यांग बांधवांचं जे काही मानधन आहे तर ते एक हजार रुपयांनी वाढवण्या वाढ करण्यात येत आहे. कारण बच्चू भाऊ कडू यांची जी काही मागणी होती ती सहा हजार रुपये मानधनाची होती, परंतु शासनाने मध्यंतरी असा एक तोडगा काढला आणि एक हजार रुपये तात्काळ वाढवून देऊन बच्चू भाऊ कडूंचं आंदोलन थांबवलेलं होतं. त्यानंतर मित्रांनो, राहिला प्रश्न इतर निराधार बांधवांचा, तर निराधार बांधवांनो, आपल्याला सुद्धा या योजनेचे पैसे मिळणार आहे, वाढीव अनुदान मिळणार आहे, परंतु त्याची घोषणा व्हायची आहे अजून. घोषणा झाल्यानंतर लगेच आपल्याला हे वाढीव अनुदान मिळणार आहे.
त्यानंतर मित्रांनो विविध आजाराने पीडित असलेल्या व्यक्ती आहे, त्याचबरोबर विधवा महिला आहे आणि निराधार बांधव, तर यापैकी नेमकं कोणाला हे अडीच हजार रुपये आता मिळू शकतात. तर मित्रांनो या ठिकाणी या योजनेमध्ये फक्त दिव्यांग बांधवांना हे अडीच हजार रुपयाचं अनुदान ऑक्टोबर पासून मिळणार आहे. म्हणजे दिव्यांग याचा अर्थ जे की अपंग आहेत, अपंगांना आता नवीन शब्द दिव्यांग आहे आणि या दिव्यांग बांधवांना हे अडीच हजार रुपयाचं पेन्शन आता ऑक्टोबर महिन्यापासून मिळणार आहे. मग आता या यामध्ये जे काही विविध आजाराने पीडित असलेले व्यक्ती येतात का, तर मित्रांनो या वाढीव पेन्शन मध्ये जे काही विविध आजाराने पीडित असलेले व्यक्ती असाल, ज्यामध्ये कॅन्सरने पीडित असणारे व्यक्ती किंवा इतर आजाराने पीडित असणाऱ्या व्यक्ती, तर हे दिव्यांगामध्ये बसत नसल्यामुळे त्यांना हे पेन्शन वाढ सध्या तरी लगेच ऑक्टोबर मध्ये मिळू शकणार नाही, कारण ही जी काही वाढ आहे ती फक्त दिव्यांगांसाठी. त्याचबरोबर विधवा महिला सुद्धा याच्यामध्ये बसू शकत नाही, त्यामुळे त्यांना सुद्धा लगेच दिव्यांगांच्या सोबतच ही वाढ मिळू शकणार नाही, त्यासाठी घोषणा व्हायची आहे. त्यामुळे मित्रांनो यामध्ये फक्त आणि फक्त जे काही अपंग लोक आहेत, अपंग बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे, तर यांनाच या योजनेचा फायदा होईल. आणि मित्रांनो यासाठी आपल्याला जे काही दिव्यांग बांधव आहे, अपंग बांधव आहे, तर त्यांच्याकडे U D I D card आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे, तरच त्यांना हे जे काही वाढीव अनुदान मिळणार आहे. आणि इतर बांधवाकडे परिणामी U D I D card किंवा डिसॅबिलिटी डिसॅबिलिटी कार्ड नसते किंवा त्यांना ते मिळत नाही. त्याच्यामुळे शासनाला ज्यावेळेस पडताळणी करायची असते तर त्यावेळेस ते दिव्यांग बांधव ओळखण्यासाठी U D I D card आणि डिसॅबिलिटी कार्ड हे जे दोन सर्टिफिकेट आहे तर त्याची शहानिशा करतात, त्याचीच पडताळणी करतात आणि त्यानुसार ठरवतात की हा व्यक्ती दिव्यांग आहे की सर्वसाधारण आहे. त्यामुळे मित्रांनो संजय गांधी निराधार योजनेमध्ये आतापर्यंत जवळपास चार लाख सत्तर हजार दिव्यांग बांधव आहे. त्याचबरोबर जे काही श्रावणबाळ योजनेमध्ये जवळपास तेवीस हजार दिव्यांग बांधव आहे. तर सरसकट जवळपास पाच लाख दिव्यांग बांधवांना आता या योजनेचा फायदा होणार आहे आणि त्यांचे जे काही वाढीव अनुदान आहे ते ऑक्टोबर पाच मध्ये मिळणार आहे. परंतु मित्रांनो इतर जे काही इतर आजाराने पीडित असलेले व्यक्ती आहे, निराधार बांधव आहे, विधवा महिला आहे, तर यांनी निराश होण्याची गरज नाही, त्यांना सुद्धा हे वाढीव पेन्शन मिळेल, परंतु त्या संदर्भात घोषणा व्हायची आहे. जशी घोषणा येईल तशी मी तात्काळ आपणास सूचित करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि या संदर्भातील जी आर पण येईल. आणि मित्रांनो एवढं मात्र लक्षात ठेवा की महायुतीने जे काही निर्णय घेतलेले आहे आजपर्यंत ते ते निवडणुकीच्या तोंडावर घेतलेले आहे आणि आता आपल्याला माहित आहे की दिवाळीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, म्हणजे महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, ग्रामपंचायत याच्या निवडणुकी आहे आणि या निवडणुकीमध्ये महायुतीला आपलं वोटिंग पाहिजे, म्हणूनच निश्चित आपल्याही पेन्शनमध्ये शंभर टक्के वाढ होणार आहे. फक्त त्याला अजून वेळ आहे. जशी वेळ जशी जशी जवळ येईल निवडणुकीची वेळ तशा प्रकारची घोषणा होईल आणि आपल्या खात्यावर हे वाढीव अनुदान लगेच जमा केलं जाईल.